नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज malewadi nagarparishad सार्वत्रिक निवडणूक 2025च्या भाजप व mahayutiच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे gramvikas v panchayat rajmantri तथा सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष palakmantri नामदार jaykumar gore यांच्या प्रमुख उपस्थितीत व भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत maji aamdar ram satpute यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. यावेळी भाजप व mahayutiचे उमेदवार, अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी shivsenaचे जिल्हा उपाध्यक्ष dadasaheb lokhande बोलताना म्हणाले,
प्रथमतः मी सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचा जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज, shivsenaचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज नगर परिषदेच्या निवडणूक prachar समारंभाच्या कार्यक्रम प्रसंगी आदरणीय palakmantri जयाभाऊ, आदरणीय maji aamdar Rambhau Satpute साहेब, या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख सतीशभाऊ सपकाळ, फतेसिंग दादा, सर्वच मान्यवर, आमचे आदरणीय व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, आदरणीय जयाभाऊला मला एकच सांगायचं आहे की साहेब, एक तास फक्त उद्याचा दिवस तुम्ही इथं थांबा आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून या अकलूजचं ग्रामदैवत अकलाईच्या मंदिरापासून ड्रोन कॅमेरा चालू करा आणि तसाच वर मर्यालक्ष्मीचं मंदिर आहे शिवतेज नगर तिथपर्यंत न्या आणि तिथून पुढं संग्रामनगर आणि मधला जो वडा आहे तिथून या आणि खाली विकासनगरच्या खाली नदीपात्रात जावा. असा या अकलूज मतदारसंघाला युटर्न मारा आणि ह्यांनी केलेला विकास पुराव्यासकट मी दाखवतो की ह्यांचा विकास काय आहे. आज साहेब तुम्हाला सांगतो, प्रदूषण संपूर्ण अकलूज शहरामध्ये प्रदूषण आहे.
गर्दीनं दाटलेला अकलूज शहर आहे, ट्रॅफिकनं जाम झालेलं हे अकलूज शहर आहे. आणि असं असताना या अकलूज शहराच्या विकासासंदर्भामध्ये थापा मारल्या जातात, मोठमोठ्या बाता मारल्या जातात आणि इथल्या मतदार राजाची दिशाभूल केली जाते. आजपर्यंत पाठीमागच्या ग्रामपंचायतने मनमानी ठराव घेतले, दरवाजा बंद करून ठराव घेतले आणि shivsena भाजपा युतीने लाखो रुपयांना निधी या अकलूजच्या विकासासंदर्भामध्ये त्या ठिकाणी वापर करण्यात आला, परंतु 100% निधीमधून 40% निधीचा सुद्धा लोकविकासाच्या माध्यमातून निधीचा वापर झालेला नाही. संपूर्ण भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. दलित वस्ती नियमानुकूल करावी म्हणून काही मासिक सभेचा ठराव घेऊन तिकडे सीओ त्यांनी पाठवलेला नाही. आमच्या मागासवर्गीयांना घरकुलापासून वंचित ठेवण्याचं महापाप इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे. आज तुम्ही साहेब ड्रोनच्या माध्यमातून मी तुम्हाला उद्या दाखवतो, आमचे रस्ते बघा, आमचे गटारी बघा, आमचं घरकुल बघा. ऊर आपण कशासाठी आपण या ठिकाणी सत्ता बघतोय. आज मला आनंद झाला की साहेब सामान्यातल्या सामान्य घटकांना आमच्यासारख्यांना तुम्ही संधी दिली या ठिकाणी लढण्याची. निश्चितपणानं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आमदार राम सातपुतेंच्या माध्यमातून निश्चितपणाने इथली निवडणूक आपण जिंकणार आहे, नाकारता येणार नाही. गेली अनेक वर्षापासून आम्ही तळमळतोय, अनेक योजनाचा आम्हाला लाभ भेटत नाही. अपंगाचा 5% निधी सुद्धा या ठिकाणी मिळाला जात नाही. आमचा मागासवर्गीयाचा 15% निधी सुद्धा आम्हाला समजला जात नाही. सामाजिक विकासापासून वंचित ठेवण्याचं महापाप ह्या ज्या प्रस्थापितांनी केलेला आहे, इथून पुढच्या काळामध्ये आम्ही एकच विनंती करतोय, आदरणीय रामभाऊ, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि निश्चितपणे आम्ही तुम्हाला निवडून देण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.